सज्ज गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा, सेमी तीन सोडा आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करा. सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे दहा गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
या ठिकाणी पंचांना.